कोकणचा बुलंद आवाज, Kokan 24 तास. आपले चॅनल, आपला आवाज, Kokan 24 तास.
दापोली विधानसभा मतदारसंघात महायुतीचा वाद आता चव्हाट्यावर आल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. गेल्या काही दिवसांपासून महायुतीतील धुसफूस समोर येत असतानाच भाजपा जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी शिवसेना नेते रामदास कदम यांच्यावर कडक शब्दांमध्ये टीका केली आहे.
विषय होतोय. विकास कामं आणणं, त्याचं भूमिपूजन करणं, तुम्हाला अडचण काय? सगळ्यात गंभीर विषय ह्या पत्रकार परिषदेला जो आत्ता आहे त्या विषयामध्ये भारतीय जनता पार्टीचे माजी तालुकाध्यक्ष आणि आत्ता जिल्ह्याचे असलेले पदाधिकारी मकरंदजी मादलेकर कुणबी समाज भवनाच्या विषयामध्ये पूर्ण भूमिका ते मांडणार आहेत. पण मी तुम्हाला सांगतो, त्यांनी जो उल्लेख केला आहे की आम्ही दिलेली जागा घेऊ नका आणि रवींद्र चव्हाण साहेबांनी सांगितलं की मी सांगतो हे पैसे घ्या आणि तुम्ही ती जागा नको सांगा, असा कुठलाही विषय झालेला नाही. निव्वळ वैयक्तिक मी, माझे कुटुंब या पलीकडे ते विचार करत नसल्यामुळे या सगळ्या विषयामध्ये गोंधळाचं वातावरण त्यांनी निर्माण केलेलं आहे. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, दापोली विधानसभा मतदारसंघ स्वतःच्या नावावरती मतं मागितल्यामुळे अत्यंत धोक्यामध्ये हा आलेला आहे महायुती म्हणून. त्यामुळे ही जागा शिवसेनेने न लढता भारतीय जनता पार्टीने जर का लढली तरच भविष्यामध्ये या जागेवरती विजय मिळवू शकतो असा आमचा पूर्णपणे विश्वास असल्याकारणाने आम्ही वरिष्ठ नेतृत्वाकडे मागणी करतोय की ही जागा भारतीय जनता पार्टीला घ्यावी. गोष्ट नंबर 1. गोष्ट नंबर 2, लोकसभा निवडणुकीचं जर तुम्ही तुमच्या उपस्थितीमुळे मतं कमी झाली याचा विचार त्यांनी केला पाहिजे. गोष्ट नंबर 3, फोडा झोडा ही भाषा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या बाबतीत वापरणं सन्माननीय रामदासभाई तातडीने थांबवावं. आम्ही पगारी नोकर कुणाचंही नाही, आम्ही भारतीय जनता पार्टी निष्ठावान कार्यकर्ते आहोत. वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीचं काम की न घेतले व्रत हे आम्ही अंधतेने ह्या पद्धतीने करत आलेलो आहोत. त्यामुळे अशी भाषा भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत परत वापरणं हे आम्हाला मान्य नाही, याचीसुद्धा आम्ही तक्रार करणार आहोत. निधी, विकास निधी मंजूर करणं हे प्रत्येक कार्यकर्त्याचं काम आहे. ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचे विकासात्मक विषय लोकांच्या अडचणीचे आमच्याकडे येतील ते आम्ही सोडवणारच. फक्त ह्या 2 महिन्यामध्ये कोण तो रवींद्र चव्हाण म्हणणारे रामदासभाई, आता त्यांना हे लक्षात आलं आहे की सार्वजनिक बांधकाम मंत्री हे सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब आहेत. एकदा तुम्ही आमच्या नेत्यांचा अपमान केलात, या सगळ्याचा प्रतीक म्हणून इथेच तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आपण एक दापोलीमध्ये सभा घेतली होती आणि चहापेक्षा किटली गरम सकट सगळ्या वाक्यांची उत्तरं दिली होती. अजूनही अनेक विषय आहेत, अजूनही अनेक विषय आहेत.
अनेक विषयांना अजूनही तोंड बंद ठेवले असं म्हणून नाही चालणार, पण अनेक विषय काहीतरी युतीचा धर्म आहे म्हणून आम्ही अजून थांबवलेत. पण मला 2014ची विधानसभा आठवते. विधानसभा 2014ची दळवीसाहेब उमेदवार असताना पडल्याची. मी त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होतो. अनेक अंतर्गत गोष्टी मला माहीत आहेत, अजून बोललेलं नाही आहे. 2014ची लोकसभा मला माहिती आहे, सन्माननीय गीते साहेबांची, तीही मला माहीत आहे. 2019ला दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये गीते साहेबांना मदत केली, पण अन्य ठिकाणी काय केलं, अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, आपण बोलत नाही होत ते आत्ता, कारण महायुतीचं सरकार खूप चांगल्या पद्धतीने काम करतं आहे. माननीय एकनाथजी शिंदेसाहेब असतील मुख्यमंत्री महोदय, देवेंद्रजी असतील उपमुख्यमंत्री महोदय, अजितदादा असतील, या सगळ्यामध्ये स्वतःच्या एका विशिष्ट काहीतरी अजेंडा राबवण्यासाठी हा विषय केला जातो आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून अशा त्यांच्या वक्तव्यांचा आम्ही निषेध करतो. आणि मी आपल्याला अगदी ठामपणाने सांगतो, असे अनेक खरं तर मुद्दे आत्ताही माझ्यासमोर मांडण्यासारखे आहेत. ते मुळात गुहागर विधानसभा कोणी लढावी हे रामदासभाईंनी ठरवायचंच नाही. रामदासभाई कोण ठरवणार? आहेत ना वरचे नेते बसलेले. 2009 पासूनची आकडेवारी आहे, प्रत्येक पक्षाकडे ती आहे. ना तू ना मी हे आपण लोकसभेच्या प्रचारामध्ये म्हणतो, हे लोकसभेच्या उमेदवाराला निव्वळ फटका बसवण्यासाठी आपण करतोय का, याचा एकदा विचार केला पाहिजे. अनेक गोष्टी मांडण्यासारख्या आहेत. मी मागेही एकदा पत्रकार सांगितलं होतं की काही बंधनं आहेत, पण जर बंधनी अशीच पद्धतीने अशाच पद्धतीचं नॅरेटिव्ह जर का सेट करण्याचा प्रयत्न सन्माननीय रामदासभाईंकडनं झाला तर याला चांगल्या पद्धतीने वेगवेगळे विषय मी सांगितलं, 2014 पासूनचे अनेक विषय आहेत, हे कधीतरी बाहेर काढावे लागतील. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट या निमित्ताने
उत्तर रत्नागिरी जिल्ह्याचे भाजप जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी दापोली येथे पत्रकार परिषद घेऊन रामदास कदम यांच्यावर टीका करताना यापुढे आम्ही अरेरावी सहन करणार नाही असे म्हणाले आणि भाईंच्या सर्व आरोपांना जशास तसे उत्तर दिले.
असा सर्वांना आम्हाला कार्यकर्ता बंधूंना विश्वास आहे. मंडळी, आजच्या पत्रकार परिषदेचं कारण आपल्या सगळ्यांसमोर ठेवतोय. राज्याचे माजी पर्यावरण मंत्री सन्माननीय रामदासभाई कदम यांनी गेल्या 8 दिवसापूर्वी वेगवेगळ्या माध्यमांच्या, इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या मार्फत काही मुलाखती दिल्या. अशाच पद्धतीच्या मुलाखती त्यांनी लोकसभा निवडणुकां जाहीर झाल्यानंतरही दिल्या होत्या. आणि आपल्या सर्वांनाच माहीत आहे की अशा मुलाखती देऊन असं एक अशांततेचं वातावरण त्यांनी तयार केलं आणि त्यांच्या मुलग्याला प्रदूषण नियंत्रण महामंडळाचं अध्यक्षपद मिळाल्यानंतर त्यांनी त्यांचे आरोप थांबवले होते. या कालखंडामध्ये लोकसभा निवडणुका झाल्या. या निवडणुकांच्या प्रचाराच्या सभांचंही आपण सर्वजण साक्षीदार आहात.
दापोली विधानसभा मतदारसंघ असेल, गुहागर विधानसभा मतदारसंघ असेल, या प्रत्येक ठिकाणी उमेदवारांच्या ज्या जाहीर सभा जिल्हा परिषद गटशः झाल्या त्याच्यामध्ये सन्माननीय रामदासभाईंनी जी भूमिका घेतली, ज्या पद्धतीने त्यांनी भाषणं केली, खरं तर दापोली विधानसभा मतदारसंघ मागे राहण्याचं मूळ कारण त्यांची वक्तव्य हेच आहे. दापोलीमध्ये अत्यंत वाईट पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत वक्तव्य करणं, भारतीय जनता पार्टीचे ज्यांनी नुकताच प्रवेश केला आहे माजी आमदार सूर्यकांत दळवी साहेब यांच्यावरती टीका टिप्पणी करणं, उमेदवारांवरती, विरोधी उमेदवारांवरती अत्यंत वाईट पद्धतीने भूमिका घेणं, हा सगळा विषय महायुतीचे उमेदवार आत्ताचे खासदार तटकरे साहेबांच्या कानावरती आम्ही पहिल्या सभेमध्येच घातला की या पद्धतीने जर काही थांबले नाहीत तर प्रचंड मोठं नुकसान हे महायुतीचं करणार आहेत. उमेदवार म्हणून त्यावेळेला त्यांची मजबुरी होती, पण तरी वास्तव हेच होतं की हा एक प्लॅन होता की काय. दुसरी महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आपल्याला मुद्दामून निदर्शनास आणतो, अशाच पद्धतीची वक्तव्य त्यांनी गुहागर विधानसभा मतदारसंघात पण केली. गुहागर विधानसभा मतदारसंघ माझा, इथे लीड 25,000चं मी मिळवून देईन, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना हिणवणं, नीट प्रचार यंत्रणा न राबवणं, अशा अनेक मुद्द्यांमुळे गुहागर विधानसभासुद्धा मतदारसंघसुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये मागे राहिला, हे वास्तव आहे.
एकीकडे महाराष्ट्रात भाजपचे काही नेते अजितदादांच्या राष्ट्रवादी विरोधात आक्रमक भूमिका घेत असतानाच आता रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली विधानसभा मतदारसंघातही भाजपचे जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी विशेष पत्रकार परिषद घेऊन शिंदे गटाचे नेते आणि माजी मंत्री रामदास कदम आणि त्यांचे सुपुत्र आमदार योगेश कदम यांचा समाचार घेतला असल्याने आता भाजप आणि शिंदे गट आणि अजितदादा गटाचे वाद हळूहळू चव्हाट्यावर येऊ लागलेत.
याचं उत्तर तुम्हीच सांगा.
अजितदादा आले.
नाही, ही कटुता वैयक्तिक नाही. कसं आलंय, सन्माननीय त्यांची ती राजकीय भूमिका पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत होती आणि रामदासभाईंची जी भूमिका आहे ही दापोली विधानसभेपुरतीच आहे. खरं तर मी आत्ता जे काही भाई बोलतायत हे फक्त एका विधानसभेपुरतंच बोलतायत त्यांच्या मुलग्याच्या.
पण अशी काही जागा ठेवलंय का आपण?
नाही, त्यांनी ठेवले की नाही विचारलं पाहिजे.
तर तुम्ही विरोध कटुता संपण्याची. ते आले तर तुम्ही नाही ना विरोध करणार?
नाही, पण या संदर्भात केदारजी वरिष्ठांकडे त्याविषयी.
अहो ऐका, हो ऐका ना, एक मिनिट ऐका ना, तुमच्या मनातल्या सगळ्याच गोष्टींचं उत्तर देतो. हे सगळं ठरवणार कोण? मुळात आत्ता जे प्रवेश, आता उदाहरण कालचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, त्यांचं ट्युनिंग शहरातल्या मॅक्झिमम पदाधिकारी काल प्रवेश केला, त्यांचं ट्युनिंग इथल्या कार्यकर्त्यांशी होतं, झटकन प्रवेश झाला. दळवी साहेब ज्यावेळेला पक्षामध्ये आले, दळवी साहेब भारतीय जनता पार्टीमध्ये यावेत या विषयामध्ये आम्ही 2016पासून प्रयत्न करत होतो.
पण त्यांचा प्रवेश आत्ता झाला, पण ते त्यांनी प्रवेश करावा अशी भूमिका आमचीच होती. जावकर मॅडम आता इथे बसल्या आहेत. जावकर मॅडमनी सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये 2017ला ज्यावेळेला प्रवेश केला त्यावेळेला एका काही मिनिटांचा मॅडम विषय असेल, ज्या वेळेला तुमचं त्या ठिकाणी अंडरस्टँडिंग आहे त्यावेळेला विषय संपतो. आता अंडरस्टँडिंग आहे असतं समजा तर ही पत्रकार परिषदच झाली नसती ना. त्यांनी संबंध अशा टिपेल नेऊन ठेवले, चहापेक्षा किटली गरम. अरे तुम्ही कोण बोलणार आम्हाला? आम्ही पक्षाचं काम प्रामाणिकपणे करतो म्हणून तुम्हाला चटके बसत जर का असतील आमच्या किटलीचे, तो तुमचा दोष आहे. तुम्ही हात लावायला नका, हात कशाला लावायला गेलेत, आम्ही काय सांगायला आलो? त्यामुळे आम्ही पक्षाचं काम प्रामाणिकपणे करणार. त्यामुळे चहा गरम का किटली गरम हा विषय सगळा नंतरचा आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो, रत्नागिरी उत्तर जिल्हा म्हणून यापुढे भारतीय जनता पार्टी संपूर्ण राजकारणामध्ये अत्यंत आग्रही आणि सकारात्मक आणि ॲग्रेसिव्ह भूमिकेवरती, ॲग्रेसिव्ह मोडवरती काम करणार.
माजी मंत्री रामदास कदम यांनी वारंवार महायुतीच्या इतर नेत्यांचा अपमान केला आणि त्याचाच फटका दापोली विधानसभा मतदारसंघात सुनील तटकरे यांना बसला असल्याचा उघड आरोप भाजपचे जिल्हाध्यक्ष केदार साठे आणि यांनी केला असल्याचं एकच खळबळ माजली आहे.
साहेबांसाठीच्या विचारासाठी मत न मागता निव्वळ माझ्या नावावरती मतं द्यायची मागणी करणं आणि सातत्याने समविचारी किंवा आपल्या महायुतीतल्या घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांचा पदोपदी अपमान करणं एवढंच या निवडणुकीमध्ये केलं गेलं आणि त्याचा फटका बसला. मी दुसरं आपल्याला या निमित्तानं सांगतो की इथे आम्ही एक सभा घेतली होती, जाहीर सभा. त्या जाहीर सभेमध्ये मी सन्माननीय रामदासभाईंचे आभार मानले होते, आज पुन्हा मानतो एकदा सगळ्यांसमोर. त्यांनी जी अडचण सांगितली ती पण वास्तव आहे की शिवसेनेची मतं राष्ट्रवादीकडे कन्वर्ट प्रत्यक्षात व्हायला थोडं कठीण गेलं. 2019च्या विधानसभेचा ते सातत्याने जो उल्लेख करतायत की माझ्या मुलग्याला पाडण्याचा प्रयत्न केला, माझ्या मुलग्याला पाडण्याचा प्रयत्न केला, त्याचं उत्तर जाहीर सभेतून दिलं होतं. ती भूमिका त्यावेळेला भारतीय जनता पार्टीने का घेतली? अशाच पद्धतीच्या दुराग्रही भूमिकेमुळे फक्त मी, माझे कुटुंब आणि मी आणि शिवसेना आपल्याकडे कोणी काही बोलायचं नाही, विकास कामं आणायची नाहीत, सातत्याने सगळ्यांना दडपण्याचा प्रयत्न करायचा, त्याचा उद्रेक 2019च्या निवडणुकीत झाला. पण त्याही वेळेला भारतीय जनता पार्टीची 50% जास्त मतं युती प्रेमामुळे, कारण युती ही 90 सालपासून युती आहे, ही शिवसेनेला पडली. पण त्यावेळेला आम्ही चूक केली ह्या उमेदवाराला मतदान करून, असं भारतीय जनता पार्टीचे खूप जुने जाणते कार्यकर्ते आम्हाला नंतर सांगतात की तुम्ही जी विरोधी भूमिका घेतली होती ती योग्य होती. त्यामुळे रामदासभाईंचे मी सन्माननीय रामदासभाईंचे तेव्हाच आभार मानले होते की आमच्या कार्यकर्त्यांना तुम्ही जागं केलं की आम्ही त्यावेळेला योग्य होतो, आम्ही म्हणजे आम्ही पदाधिकारी त्यावेळेला योग्य होतो.
आणि आता तर आणखीन खुंटा हलवून बळकटच करतायत की म्हणजे सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत हा विषय नेऊन पोचवतात की सन्माननीय रामदासभाई हे त्यांच्या वैयक्तिक विषयापुरता भारतीय जनता पार्टीचा अत्यंत द्वेष करतायत. ते का करतायत मला माहीत नाही. म्हणून मी मगाशी मागणी केली की त्यांची जी भूमिका आहे तीच आमदार योगेशजी कदम यांची आहे का? आमदारांनी सांगितलं पाहिजे, बरोबर आहे रामदासभाई म्हणतात ते बरोबर आहे, चव्हाण साहेब चुकीचं वागतात, देवेंद्रजी मुद्दामून दुर्लक्ष करतात, असं एकदा योगेशजींनी म्हटलं पाहिजे. म्हणून त्यांनी भूमिका स्पष्ट करावी.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Kokan 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.